नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तासगाव तालुक्यातील तहसील प्रशासनातील विविध प्रश्नाच्या संदर्भात रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र निदर्शने आंदोलन, कारभार सुधारा अन्यथा उग्र आंदोलन छेडणार, आरपीआयचा इशारा. तासगाव तालुक्यातील विविध प्रश्नाच्या संदर्भात आज Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने वाहतूक आघाडी जिल्हाध्यक्ष मुन्ना कोकणे व युवक जिल्हा उपाध्यक्ष निलेश गवाळे यांच्या नेतृत्वाखाली तासगाव तहसीलदार कार्यालयासमोर तीव्र निदर्शने आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलन करून विविध मागण्याचे निवेदन तहसीलदार तासगाव यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आरपीआयचे तासगाव तालुका अध्यक्ष प्रवीण धेंडे, पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष विशालभाऊ तिरमारे, युवक तासगाव तालुका अध्यक्ष वैभव कांबळे उपस्थित होते. यावेळी नायब तहसीलदार तासगाव यांनी स्वतः आंदोलनस्थळी उपस्थित राहून आंदोलकांना लेखी पत्र देऊन कार्यवाही करू असे सांगितल्याने आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. यावेळी बोलताना वाहतूक आघाडी जिल्हाध्यक्ष मुन्ना कोकणे म्हणाले की, तासगाव तहसील कार्यालयातील विविध विभागाच्या बाबतीत सातत्याने रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तोंडी व लेखी तक्रारी करून देखील तहसील कार्यालयाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही. सातत्याने निवेदने देऊनही तहसीलदार गांभीर्याने त्या निवेदनाची दखल घेत नाही. त्यामुळे या ठिकाणी आंदोलन करण्याची वेळ आली. यापुढे सर्वसामान्य नागरिकांना प्रशासनाकडून कोणताही त्रास झाल्यास रिपब्लिकन पक्षाच्या वतीने उग्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा मुन्ना कोकणे यांनी दिला आहे. निवेदनात लिहिले आहे की, तासगाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात मनमानी करून मुरुमाचे उत्खनन केले जात आहे. लाखो रुपयाचा महसूल आपल्या अधिकाऱ्यांच्या समोर शासनाचा चोरी जात आहे, परंतु कारवाई होत नाही. पुरवठा विभागात रेशन कार्ड किंवा अन्य कामे वेळेत होत नाहीत. त्यामुळे तालुक्यातील नागरिक संतप्त आहेत. उत्पन्नाचे दाखले, जातीचे दाखले वेळेत मिळत नाहीत. तसेच जास्तीच्या पैशाने एजंट लोक नागरिकांना दाखले काढून देत आहेत. एजंट लोकांची कामे आपल्या कार्यालयात तात्काळ होतात, परंतु सर्वसामान्य माणसांची कामे होत नाहीत. यासह आंदोलनात पुढील प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. एक, तासगाव तालुक्यातील उपळावी येथे गायरान जमिनीमध्ये तसेच गावातील वैयक्तिक जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात मुरमाचे उत्खनन झालेले आहे. त्याचे पंचनामे करून तात्काळ कारवाई करावी. दोन, मुरुम उत्खनन करणाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या उपळावी येथील बेजबाबदार तलाठी यांची बदली करण्यात यावी. तीन, तहसील कार्यालयातील पुरवठा विभागातील कामांची चौकशी व्हावी. तसेच पुरवठा विभागातील सर्व कामे तात्काळ निकाली काढावीत. चार, तहसील कार्यालयातून मिळणारे सर्व दाखले नागरिकांना लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावे. तसेच एजंट लोक पुरवठा विभागात व दाखले काढण्यासाठी नागरिकांकडून जास्तीचे पैसे उकळत आहेत, त्यांच्याही सापळा रचून बंदोबस्त करण्यात यावा. रिपब्लिकन पक्षाच्या आंदोलनास विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून पाठिंबा दिला. यामध्ये शिवसेनेचे तालुका प्रमुख शिंदे गट संजय चव्हाण, शिवसेना ठाकरे गट पुरण मलमे, आंतरराष्ट्रीय मानव अधिकारी संघटना जिल्हाध्यक्ष अनवर इनामदार, मनसे तालुका प्रमुख दीपाली पुंडेकर, युवा नेते जयेश कांबळे, ज्येष्ठ नेते जितेंद्र कांबळे, निवास पाटील, शंकर साळुंखे, विनायक माने, छायाताई खवळे, अक्काताई शिंदे, ज्योती देवकुळे, सुषमा शिंदे, जयश्री शिंदे, उषा चव्हाण, राजू काळे, पप्पू देवखुळे, बबलू शिंदे, प्रकाश चव्हाण, अभिजित पवार यांच्यासह शेकडो ज्येष्ठ नेते महावीर धेंडे, कपिल शिंदे, अमोल शिंदे, मनीष झेंडे, मनोहर झेंडे, रावसाहेब सरवदे, अमोल काटे, शैलेश धेंडे, यश धेंडे यांच्यासह शेकडो महिला पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते. sangli जिल्हा संवादाचा सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, राजश्री शाहू महाराजांचा, राजश्री शाहू महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबांचा, केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबांचा, निळ्या झेंड्याचा, निळ्या झेंड्याचा, आणि आमच्या.